गावातील एक सुंदर घर, जिथं सासू सुमनताई आणि सून साक्षी राहायच्या. सुमनताई साठ वर्षाच्या, पण जणू तरुणीला लाजवेल असा त्यांच्यात उत्साह होता. या वयातही सुमनताई तासनतास फोनवर रील्स बघायच्या. त्यांना नवनवीन डान्स, नवनवीन जोक्स, रेसिपी सगळं बघायचं असायचं. त्यांचे हात कुठल्याही कामासाठी वळत नसत. दुसरीकडे साक्षी म्हणजे मेहनती सून. सकाळी सहा वाजल्यापासून उठून घरातील सर्व कामं पूर्ण करायची आणि मग ऑफिसला जायची. एकदा साक्षी ऑफिसला जायच्या घाईत होती, तेव्हा ती किचनमध्ये नाश्ता करत असताना तिची सासू हातात फोन घेऊन तिच्यासमोर आली आणि म्हणाली, अगं साक्षी, बघ हा रील किती मजेदार आहे, हसून हसून पोट दुखलंय माझं. साक्षीने घड्याळाकडे पाहिलं, फक्त पाच मिनिटं बाकी होती. तिला ऑफिसला उशीर होणार होता. तिनं एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, आई, मला उशीर होतोय, नंतर बघते, तुम्ही चहा घेऊन घ्या आणि मग आरामात रील्स बघा. साक्षीने टिफिन, ऑफिस बॅग उचलली आणि धावपळत घराबाहेर पडली. संध्याकाळी परत आली तेव्हा घरात तिची सासूबाई टीव्ही समोर बसून अजूनही रील्स बघत होत्या. घरातील सर्व कामं तसेच पडलेले, कपडे, भांडे सगळीकडे पसारा होता. साक्षीने विचारलं, आई, तुम्ही काही काम केलं का? तेव्हा सासू हसत तिला बोलली, अगं ते कसं जमणार, मला तर हा नवीन रील्सचा ट्रेंड शिकायचा होता. साक्षीने थकलेलं मन आवरलं आणि सगळं आवरायला घेतलं. दुसऱ्या दिवशी मात्र ती ठरवून आली होती. साक्षीने ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. सकाळी ती सासूला म्हणाली, आई, आज मला एक दिवस तुमच्यासोबत घालवायचा आहे, चला आज आपण रील्सचं शूट करूयात. सासू खुश झाली आणि म्हणाली, वा, मला खूप दिवसापासून शूट करायचं होतं. साक्षीने त्यांच्यासोबत डान्स केला, रेसिपी केला, ट्रेंडिंग डायलॉग्सवर रील शूट केलं. संध्याकाळपर्यंत सुमनताईला खूप दम लागला आणि त्यांचं शरीर दुखायला लागलं. तेव्हा तिची सासू म्हणाली, अगं साक्षी, हे खूप दमवणारं आहे, माझं संपूर्ण शरीर दुखतंय. साक्षी हसून म्हणाली, आई, काम केल्याशिवाय कसं समजेल ना, आपण थोडं थांबूया आणि उद्या नवीन ट्रेंड ट्राय करूयात, पण त्याआधी तुम्ही मला घरातील कामात मदत केली तर दोघींनाही आराम मिळेल. सुमनताईंना त्यावेळी साक्षीचा मुद्दा पटला होता. त्या थोड्याशा लाजल्या आणि म्हणाल्या, बरं ग, आता मीही थोडं काम करते आणि तुला मदत करते, नंतर आपण रील्स बघू. त्या दिवसानंतर साक्षी आणि तिच्या सासू दोघी मिळून घरातील सर्व कामं करायच्या, मग मोकळ्या वेळात एकत्र रील्स बघायच्या. अशा प्रकारे सासू सुनेचं नातं आणखी घट्ट झालं आणि दोघींचा वेळही छान जायला लागला. आता गावातल्या सगळ्या लोकांना माहिती होतं की सुमनताई आणि साक्षी म्हणजे सुपरहिट सासू सुनेची रील्सची जोडी. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.